आता तुमची आणि आमची भेट थेट स्वर्गातच. कोल्हापूरमध्ये जिल्हा परिषद निवडणुकीत बंडखोरी करणाऱ्यांना हसन मुश्रीफांचा इशारा. राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या आहेत. या पार्श्वभूमीवर कोल्हापूरमध्ये राजकीय वातावरण प्रचंड तापलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री हसन मुश्रीफ यांनी जिल्हा परिषद निवडणुकीत बंडखोरी करणाऱ्यांना निर्वाणीचा इशारा दिला आहे. जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर कागल तालुक्यात मोठ्या प्रमाणावर बंडखोरीचे पेव फुटले आहेत. त्यामुळे हसन मुश्रीफ आक्रमक होताना दिसले आहेत. जिल्हा परिषदेमध्ये बंडखोरी करून आम्हाला जे सोडून गेले त्यांची आणि आमची भेट आता स्वर्गातच, असा निर्वाणीचा इशारा त्यांनी दिला आहे. ते शुक्रवारी कोल्हापूरमधील प्रचार सभेत बोलत होते. या सभेत हसन मुश्रीफ यांनी बंडखोरांना स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांच्या वाक्याची आठवण करून दिली. कार्यकर्त्यांनो, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला तीनही नेत्यांना पुन्हा तोंड दाखवायचं आहे. काम करून घेण्यासाठी, विकासासाठी तुम्हाला याच नेत्यांना तोंड दाखवायचं आहे. माझा बूथ सबसे मजबूत हे दाखवण्याची हीच वेळ आहे, संधी आहे. आता कोणीही तक्रार करायची नाही. तिघांचा मिळून मंडप आहे, तिघांची मुलं नवरे आहेत, तिघांच्या मुली मंडपात आहेत. आता तिघांनी मिळून कष्ट करायचे आहेत, कुठलेही किलमिश मनात ठेवायचं नाही, असं आवाहन हसन मुश्रीफ यांनी कार्यकर्त्यांना केलेलं आहे. आम्ही तिघे एकत्र आलेलो आहोत, कोणाला एकटं पाडण्यासाठी किंवा एकटं ठेवण्यासाठी आम्ही केलेलं नाही. आमची इच्छा होती त्यांनी आमच्याकडे यावं. आपल्याला भविष्यातसुद्धा अशाच प्रकारे काम करावं लागेल, पण काहीजण धूळ चेहऱ्यावर आणि आरसा साफ करत राहिले, अशी खोचक टिप्पणी करत हसन मुश्रीफ यांनी संजय मंडलिक यांना लक्ष्य केलेलं आहे.
तिन्ही नेत्यांना तोंड दाखवायचं आहे, कामाच्या निमित्ताने दाखवायचं आहे, विकासाच्या निमित्ताने दाखवायचं आहे. निदान माझी माझा बूथ हा सबसे मजबूत ही दाखवण्याची एक संधी तुम्हाला या निमित्ताने मिळालेली आहे. आता पुन्हा तक्रार नाही, आता कुणाचंही लग्न नाही, तिघांचा मिळून मंडप आहे, तिघांचा मुलगा आहे, तिघांच्या नवऱ्या आहेत. आता सगळ्यांनी अक्षदाला यायचं आहे, फक्त अक्षदाला यायचं नाही, आता गावागावात कष्ट करायचे. कसलंही किलमिश, शेवटी आपण नेत्यांचे जर आदर्श कार्यकर्ते आहात तर मला वाटते महाराष्ट्रामध्ये एक इतिहास करण्याची आणि संपूर्ण राज्याला एक उदाहरण घालून देण्याची एक संधी तुम्हाला या निमित्ताने मिळालेली आहे. त्याचा उल्लेख राजेसाहेबांनी केला. आता आज जो आमच्याबरोबर नाही, मंडलिक साहेबांचं एक वाक्य असायचं, आता तू गेलास तर आता माझी आणि तुझी भेट वरतीच, म्हणजे स्वर्गात. तसं आता त्यांची आणि आमची भेट स्वर्गात.
पण आज आम्ही तिघं एकत्र आलेलो आहोत, ज्याचा उल्लेख सभापती घाटगेंनी केला. कुणाला एकटं पाडण्यासाठी, कुणाला एकटं ठेवण्यासाठी आम्ही केलेलं नाही. आमची इच्छा होती त्यांनी आमच्याकडे यावं आणि म्हणून आपल्याला भविष्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचं काम आपल्याला करावं लागेल. आज घडलं नाही तर भविष्यामध्ये निश्चितपणाने आम्ही करू. या निमित्ताने मी एवढंच आपल्याला सांगणार आहे की आपल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.